नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. बघितलं का आज मी किती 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 अंगठ्या घातलेल्या आहेत. मला पूर्वी अंगठ्या घालायला खूप आवडत होतं, त्यामुळे माझ्याकडे खूप अंगठ्यांचं सुद्धा कलेक्शन आहे आणि मी वापरत नव्हते अलीकडच्या काळामध्ये अंगठ्या. पण प परवा असंच ते आता कुंभमेळा प्रयागराज याच्यामुळे जरासं क्रिस्टल्स वगैरे ह्या सगळ्याला फारच महत्त्व आले. तर आमच्या इथेही देवळाच्या बाहेर ते एक अंगठ्या घेऊन एक माणूस बसतो गेले अनेक वर्ष, जवळजवळ पंधरा एक वर्ष मी बघते त्याला. त्याच्या आधी त्याचे वडील बसत होते, मग तो बसायला लागला मुलगा. तर तो आपला सहज म्हणला, मॅडम तुम्ही पूर्वी अंगठ्या घेत होता, हल्ली अंगठ्या घेत नाही. मी म्हटलं अंगठ्या आहेत माझ्याजवळ तेव्हा घेतलेल्या, घाला की म्हटलं, उपयोग होतो उपयोग होतो. मला माहीत नाही काय उपयोग होतो होत नाही, घाला घाला म्हटला, उपयोग होतो. तुटलं फुटलं असलं तर बघा नवीन घ्या, पण असतील तर त्या काढा आणि घाला. आणि मला ह्या अंगठ्यांचा एक चांगला अनुभव आहे. ह्या पंचधातूच्या अंगठ्या असाव्यात असं मला वाटतं. दिसतात गोल्डन, सोन्याच्या अंगठीला सुद्धा मारतात असं आहे ते. आणि ह्या जोपर्यंत तुमची तब्येत चांगली असते तोपर्यंत हे चकचकीत असतात. आणि ज्या दिवशी तुमच्या अंगात कसकस असते, कणकण असते, म्हणजे अंग दुखत असतं, हाडं दुखत असतात, बारीक अंगात इन इन्फेक्शन असतं किंवा ताप आलेला असतो, कणकण म्हणतो आपण त्याला, फिवरिश वाटत असतं, त्यावेळेला ह्या अंगठ्या पूर्ण काळ्या पडतात. ज्यांना अनुभव घ्यायचा त्यांनी जरूर घ्या. आणि ह्या अंगठ्या काळ्या पडल्या की मी ओळखते की आपण आता आजारी पडणार आहे. अगदी माझा खात्रीचा अनुभव आहे, अगदी जरूर बघा तुम्ही. आज असं का काळसर काळसर दिसायले? तर असू दे, चला आपण एकदा ही साडी बघूया. ही साडी बघितलेली आहे. हे फुग्या फुग्याचे, उडत्या बाह्याचे हो ना, हे छान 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 असे मस्त. आणि ही साडी खूप हलकी फोस आणि थोडीशी इटालियन मार्बल, आमचं मार्बल हलकी आहे, छान आहे, ऑफिस वेअर आहे, गॉडी नाही आहे, कलरसुद्धा मस्त आहे. आणि तुम्ही म्हणता ना मॅडम सकाळपासून तुम्ही तयार होऊन बसता, असते हो आवड, ज्याला आवड असते तर सकाळी उठल्यापासून तयारच असतं. आणि मला असं ते सुतकट मातकट काहीतरी मला आवडत नाही, त्यामुळे सकाळी फिरायला जाताना सुद्धा मी छान असते. नंतर आल्यावरती मी आमचा नाश्ता वगैरे झाल्यावर मग मी बऱ्याच वेळेला आंघोळ करते, काही वेळेला सकाळी करून जाते, पण तरीसुद्धा सकाळी जाताना छान छानच आम्ही सगळ्याच जणी जात असतो. त्यामुळे काहीतरी जायचं फिरायला जायचं म्हणून वर एक काहीतरी घातलं, खाली एक घातलं, घाणेरडा तोंड, आंघोळ न केलेला, काय म्हणतात त्याला, घामट्ट वगैरे असला घेऊन जायचा, हे आमच्या ग्रुपमध्ये कुणाचंच नाही.
तर असू दे, छान तुम्ही मला म्हणता. तर आम्ही सकाळपासूनच असे छान असतो, अगदी झोपेपर्यंतसुद्धा. झोपतानासुद्धा आम्ही कळकट मळकट असले गाऊन घालत नाही, छान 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 घालतो. दहा बारा गाऊन आहेत, माहिती आहे ना तुम्हाला, तुम्ही बघितलेलेच आहेत गाऊनचं कलेक्शनसुद्धा. ओके, तर आता दुसऱ्या एका विषयावर बोलायचं आहे, तर बोलूया आपण तिथे बसून. आज किती पाणी पाणी व्हायला लागलंय ना, तहान तहान तहान. हे एक नवीन साठ रुपयेवालं बघितलं असेल तुम्ही, पण मस्त मस्त. तर आज मला एका विषयावर तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं <clears throat> की आपल्या डोक्यात एक असतं की गर्दीच्या ठिकाणी जायचं, त्या त्या ठिकाणी पर्यटनाला जायचं किंवा <laughs> देवाला जायचं आणि तिथे गेलं तरच देव भेटतो, किंवा आपल्या डोक्यामध्ये काहीतरी असतं त्यानिमित्ताने फिरून वगैरे यायचं वगैरे. तर ठीक आहे, तुम्ही हिंडायला फिरायला जाता तेव्हा काही फारशा गर्दीच्या ठिकाणी जात नसता तुम्ही, किंवा गर्दी इतकी नसते की जशी देवदर्शनाला असते. तर तुम्ही बघितलेलं आहे की महाकुंभ जो आहे त्या ठिकाणी किती भगदड होते आणि मग त्यामुळे तिथे किती काही वेळेला लोकांना दुखापत होते, जीवितहानी होते. खूप सारी लोकं, लाखो करोडो लोकं जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला तिथं मुद्दाम कोणी काही करतं असं नाही आहे, प्रत्येकाला पुढे जायची गडबड असते, आपला नंबर लागावा, कारण खूप तास बाहेर आपण उभं असतो. मग अहो साधा आम्ही तुम्हाला सांगते की आपण जेव्हा देवाला आजकाल जातो त्यावेळेला तीन तीन चार चार पाच पाच सहा सात तास लाईनमध्ये उभं राहावं लागतं. आता विठोबाला पंढरपूरला वगैरे तसं तुम्हाला माहिती आहे, पुन्हा तुळजापूरला, अक्कलकोटला, महालक्ष्मी अंबाबाईला, तिरुपती बालाजीला, सगळ्या देवस्थानला हल्ली खूप तास उभं राहावं लागतं. त्यामुळे आपल्याला आपण एकतर कंटाळलेलो असतो, त्यामुळे कसं बसं पटपट जाऊन दर्शन घ्यायचं देवाचं एवढंच आपल्या डोक्यामध्ये असतं, कारण कधी एकदा बसीन असं झालेलं असतं आणि एकदा ते दर्शन होऊ दे. आणि यासाठी धक्काबुक्की असतेच सगळ्या ठिकाणी, मागणं आपल्याला कोणी ना कोणीतरी असं ढकलत असतं. ते काही कोणी ढकलत मुद्दाम नसतं, कारण मागच्याला माहीतच नसतं. समजा काही वेळेला कसं होतं, पुढच्या वेळेला बऱ्याच वेळेला दर्शन थांबवलेलं असतं, मग त्यामुळे पुढची व्यक्ती थांबते, पुढची व्यक्ती थांबते, मागच्याला कुठे माहीत असतं. मागचे आपलं पुढं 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 येत जातात आणि ढकलत ढकलत जातात. लोकांना असं वाटत असतं की आपण ढकललं की ते अंतर कमी होतं, तसं होत नाही. बऱ्याच वेळेला ढकललं की पुढची गर्दी गच्च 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 होत जाते आणि आणि गर्दीचा लोंढा वाढत जातो, आकारमान वाढत जातं आणि काय म्हणतात वस्तुमान म्हणजे त्याची घनता वाढत जाते, शक्ती वाढत जाते. मी तर खूप वेळेला खूप ठिकाणी बघितलेलं आहे आणि त्यामुळे आजकाल ह्या वर्षभरामध्ये मला कुठल्याही देवाला गेलं तर असं वाटतं बाहेरूनच नमस्कार करावा, बाहेरूनच नमस्कार करावा, तर बाहेरच्या सी सी टी व्हीवर करावा. आणि एवढं जर का सी सी टी व्हीवरच नमस्कार करायचं असेल तर मग घरात बसून छान लाईव्ह दर्शन मिळतंच की सगळीकडचं, ते घेतलेलं काय बरं.
हो ना? असं मला आजकाल वाटायला लागलेलं आहे, कारण की सगळ्याकडची गर्दी अजिबात सहनच होत नाही आहे. म्हणजे आज एक त्या कुणीतरी क्राऊड अँझायटी असा एक शब्द वापरला आणि मला खरंच मला ह्या एजमध्ये आम्हाला क्राऊड अँझायटी असते, गर्दी नकोशी वाटते आम्हाला, घुसमटतं, त्रास होतो आम्हाला याचा. मग त्यामुळे कसं की आता जे आपण बघितलं की महाकुंभमध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी आहे. लोक कुणाकुणाला तरी दोष देतात, ह्यांनी हे बघायला पाहिजे होतं, त्यांनी ते बघायला पाहिजे होतं. तसं नाही आहे. मागणं क्राऊड आला की पुढचा माणूस हा ढकलला जातो, त्यातल्या कोणीतरी म्हातारं असतं किंवा पायात पाय अडकतात, लहान मुलं असतात हातात हातात अशी घेतलेली असतात, कोणतरी ढकललं की आपला बॅलन्स जातो, एक व्यक्ती पडते, त्या व्यक्तीच्या अंगावर सगळेजण पाय देत जातात, खालची व्यक्ती चिरडली जाते. हे तर सगळीकडे. आता ते बालाजीला पण एकदा आपण बघितलं, तिरुपतीला, तिथं पण झालंच होतं ना भगदड. पुन्हा बऱ्याच ठिकाणी ही भगदड होतच असते. रोजच्या दिवसाची भगदडला कोण जातं सामोरं, तर मुंबईचा लोकलमध्ये प्रवास करणारा प्रवासी. रोजच्या दिवसाला ह्या क्राऊडला त्यांना तोंड द्यावं लागतं. ते कसे त्या गर्दीमधून वर चढतात लोकलमध्ये आणि लोकलमधनं खाली कसे उतरतात, हे ज्यांनी प्रवा आम्ही तरुणपणी कॉलेजमध्ये असताना वगैरे आम्ही तो प्रवास प्रचंड केलेला आहे. माझं लहानपणच तिथे गेलं, त्यामुळे तो प्रवास केलेला आहे. आणि त्यामुळे गर्दीत चढणे आणि उतरणे, चढला की तुम्ही काय जग जिंकल्याचा आनंद आणि उतरला सुखरूप की जग जिंकल्याचा आनंद. बसायला मिळू दे न मिळू दे लोकलमध्ये, काय कोणाला त्याचं सुखदुःख नाही वाटत. आणि जर मिळालं तर मग स्वर्गसुखच, मग काय वेगळं स्वर्गच नाही त्याच्यापेक्षा. अशी ही रोजची भगदड तिथं असते. कोणतरी कधीतरी पडतं, पाय घसरतो, लोकल खाली जातं, बऱ्याच गोष्टी आणि घटना घडत असतात. ते तर काय रोजच्या ह्याचं तर आपण टाळू नाही शकत, पण ज्या ठिकाणचं टाळू शकतो ना त्या ठिकाणी आपण टाळलं पाहिजे असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं. मी इतरांना काही याच्यात सल्ला देणार नाही किंवा असं वागा म्हणणार नाही. पण त्यामुळे कशी होते की खूप गर्दी सगळ्या ठिकाणी, खाण्यापिण्याचे हाल, प्रदूषण, हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण, अन्न प्रदूषण, सगळं प्रदूषण त्या ठिकाणी आहे. म्हणतात की केल्याने देशाटन शहाणपण वाढतं म्हणे, पण हे पूर्वी होतं हो हे सगळं. हल्ली काय काय देशाटन केल्यावर शहाणपण वाटणार आहे. तुम्ही एखाद्या ट्रॅव्हल कंपनीकडनं जाता, खाणं पिणं, नाश्ता, जेवण, राहणं सगळं त्यांच्याकडे असतं. आपण फक्त आपली बॅग घ्यायची आणि बॅग घेऊन खाली उतरायचं. ते सांगतील तसं उतरा म्हटलं की उतरायचं, चढा म्हणजे चढायचं, खा म्हटलं की खायचं. तिकडे जावा, सगळ्या बाथरूम आहेत म्हटलं की तिकडे बाथरूमला जायचं, होय की नाही? पण सगळा परिसर बघायला मिळतो. मग त्या ठिकाणी फक्त गडबड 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 करत जायचं, तेवढं देवाला नमस्कार करायचं आणि तिथनं पळत पळत यायचं. त्याचा आनंद किती घेतो हो आपण.
आपण फक्त दमतो आणि आम्ही जाऊन आलो. आणि आणखीन एक आजकाल होतं की प्रत्येकाला एक आनंद आहे, सेल्फी काढायचा, फोटोशूट. प्रत्येक ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आपण आनंद घेण्यापेक्षा, त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेण्यापेक्षा आपण फोटो काढण्यातच रमलेलो असतो. माझंही तसंच होतंय. एक चार फोटो काढले की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण गेलेले आहोत त्या ठिकाणचा आनंदच संपतोय. आणि ज्या ठिकाणी फोटो काढू नका, फोटो काढू नका देवाचे म्हणून सांगितलेलं असते, त्या ठिकाणी त्या पुजाऱ्यावरती आपल्याला राग येतो. अरे म्हणजे काय, आम्ही कधी नव्हे ते येणार, आम्हाला फोटो काढून देत नाहीत. मग आपण बाहेरच्या बाहेरचे फोटो काढतो आणि येतो. आणि तिथला आपल्याला फोटो काढायला दिला नाही ते कुठेतरी मनात दुःख राहतं, पण आपल्यालाही तो फोटो काढायचा असतो. फोटोमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, तिथे जावं, तिथला अनुभव, तिथला आनंद. मला आठवते लहान असताना मी माझ्या आईवडिलांच्या बरोबर साऊथ इंडिया पूर्ण हिंडले होते, कन्याकुमारीपर्यंत. पुन्हा नंतर लग्न झाल्यावरती आम्ही माझ्या आईवडिलांबरोबर वैष्णोदेवीला वगैरे सगळीकडे गेलो होतो आम्ही, सिमला, कुलू, मनाली. त्यावेळची पुन्हा ओरिसा, जगन्नाथपुरी, ऑलमोस्ट सर्व, फक्त मथुरा झालेलं आहे, वृंदावन झालेलं आहे, दिल्ली, हे मात्र काशीला वगैरे गेले होते. माझं काशी राहिलेलं आहे. पण ह्यांनी केलं म्हटल्यावर झालं, मा यांनी केलं, माझ्या मुलांनी केलं, मला सगळा तीर्थप्रसाद मिळाला. आणि आता तर काय रोजचं दर्शन आहेच. तर पूर्वीचं जे दर्शन होतं ते असं अर्ध्या तासात व्हायचं, पण आताचं दर्शन तासन तास. मला अजूनही आठवतंय की आम्ही श्रीशैलला गेलो होतो आणि सुरुवातीला जेव्हा गेलो होतो पंधरा वीस वर्षापूर्वी, त्यावेळेला असं किती एक हाफ अन आवर, हा अर्ध्या तासात आम्हाला दर्शन मिळालं होतं. त्यानंतर आम्ही एक सात आठ वर्षांनी गेलो होतो, तेव्हा आम्ही चार तास उभे होतो. आणि मला तर वाटतं आता तर किती तास उभं राहावं लागतं कुणास ठाऊक, कारण हल्ली प्रत्येक ठिकाणची गर्दी वाढत चाललेली आहे, गर्दी वाढत चालली आहे, त्यामुळे तिथला आनंद वा कमी होत चाललेला आहे. त्यामुळे देव हा आपल्या मनातच जपावा आणि सगळ्यात महत्त्वाचा देव आपण आपल्या सोबतच्या व्यक्तींच्या सोबत व्यक्तींमध्ये बघावा असं मला वाटतं. माणसात देव बघावा. आणि आपल्या आसपास देवळं आहेतच किंवा भरपूर सारी देवळं आहेत, त्या देवळात तोच देव शोधा. नाहीतरी काय फोटो आणि बघणं या दोन्ही गोष्टी हल्ली आपल्या सोशल मीडियावरून खूप आपल्याला बघायला पण मिळतं, सगळंच होतं. त्यामुळे आपलं काय मुद्दाम तिथपर्यंत गेलंच पाहिजे असं काही नाही आहे. खरेदी म्हटलं तर हल्ली सगळीकडे एक्झिबिशन लागतात, खरेदी करून होते. आणि ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी फोटोशूट करणं आणि खरेदी करणं. खरेदी करणं म्हणजे घरात घेऊन येणं सगळ्या वस्तू आणि पसाराच पसारा करणं. ऑलरेडी आपल्या घरामध्ये काय कमी पसारा आहे? भरपूर पसाऱ्यांची घरं आहेत आपली. एकतर चाळीस चाळीस वर्षाचे संसार, त्यात खरेदीची आवड. आणि ती आणि एक महत्त्वाचं म्हणजे हल्ली ना सारखे ते ट्रेड फेअर लागतात, एक्झिबिशन लागतात, प्रदर्शनं लागतात. त्या ठिकाणी इतक्या व्हरायटीच्या वस्तू असतात की आपण त्या घरी आणतोच आणतो. आपल्याला काय त्यासाठी मुद्दाम कुठल्या गावाला जायची गरज नाही पर्यटनाला. आमच्या इथं तर साधा तो आम्ही कोल्हापूरला अंबाबाईला गेलो आणि दत्ताला वाडीला गेलो, ह्या दोन्ही ठिकाणी गेलो तरी दोन्हीच्या ठिकाणी बाहेर देवळात जायला प्रचंड गर्दी. देवाला कसं बसं नमस्कार करायचा, कसा बसाच म्हणायचा आता त्याला, नुसतं असं केलं की हकलतात त्यांना, जावा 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 करून, म्हणजे तिथनं पळायचं आणि बाहेर येऊन मनसोक्त खरेदी करायची, मनसोक्त खरेदी करायची. म्हणजे पुन्हा सारा घरी काय म्हणतात त्याला पसारा घेऊन यायचा. तो पसारा तेवढे दोनच दिवस आनंद देतो, त्यानंतर ते सगळं. मला कोणीतरी आज लिहिलेलं आहे की मॅडम किती पसारा आहे तुमच्या घरात. आहे बाई, खरंच आहे, खोटं नाही आहे. आणि तो आवरू शकतच नाही आम्ही, करू आवरू शकतच नाही. कारण हल्ली माहिती आहे का, अवेलेबिलिटीच एवढी आहे बाहेर सगळीकडे, मिळतात गोष्टी, दिसतात गोष्टी, म्हणून आपण घेतो. एवढंच नव्हे तर हल्ली ऑनलाईन तुम्हाला कुठे जायची गरज नाही, कुठल्या प्रदर्शनाला जायची गरज नाही. व्हॉट्सअप ग्रुप असतात, मैत्रिणी असतात तुमच्या, पाठवतात आपल्या फोनवर, आपण आपलं त्यांचे स्टेटस बघतो, छान आहे छान आहे म्हणतो, त्यांनी छान आहे म्हटलं की लगेच प्राईस पाठवतात, लगेच आपण बुक करतो घरात बसून. चौथ्या दिवशी घरी पार्सल येतं. एक दिवस घातलं की ते पार्सलचं कौतुक कमी होतं. पसाराच पसारा. अगदी खरं आहे, तुम्ही मला कोणीतरी लिहिलंय, पण त्याला इलाज नाही. आवश्यक तेवढ्याच वस्तू आपण घरात आणूच शकत नाही. आणि आपण एकटी नाही आहे ना व्यक्ती, घरातल्या असलेली प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे घरात वस्तू आणत असतात. प्रत्येकाची आवड वेगळी. कपडे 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 तर पोत्यानी नाही, ढिगानी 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 कपडे प्रत्येकाच्या घरात आणलेले कपडे न वापरता पडलेले आहेत प्रत्येकाचे, घड्या तशाच. परवा मी शेवटी, परवा म्हणजे अगदी परवा नाही, लगेच तुम्ही परवा म्हणाल, तर परवा मी शेवटी अक्षरशः पुरुषांचे जे शर्ट आहेत त्या शर्टातले कागद बाहेर काढले, तर त्या कागदाचा छप्पा पडलेला आहे, ते खाकी कलरचा कागदाचा छप्पा पडलेला आहे पांढऱ्या शर्टाला यांच्या. म्हणून मी काय केलं, सगळे शर्ट जे होते ते शर्टातले सगळ्या पिना काढल्या तर तिथं गंजकं लागलेलं आहे सगळ्याला, असं झालेलं आहे. पुरुषांची सुद्धा ही अवस्था, इतके कपडे इतके कपडे. तरी कसं ह्यांना आमच्यात काही फारशी कपड्याची आवड नाही आहे म्हणून ठीक आहे, चालतंय त्यांचं. माझी आवड म्हणजे अतिच आहे, त्याला काही इलाज नाही आहे, म्हणजे माझ्या मरणाबरोबरच ते जाणार. पण पूर्वी मला एवढा सोस नव्हता.
क्लिनिकला रोज जायचं यायचं, मुलं मोठं मूल मोठं करायचं, त्याच त्याचा म्हणजे त्याची खरेदी, त्याची शाळा, त्याचे प्रोजेक्ट्स, या सगळ्यामध्ये इतकं बिझी असाय असते ना गृहिणी. साधारणतः पन्नाशीपर्यंत गृहिणी ही बिझी असते आणि त्यानंतर ती रिकामी होते. भलेही संसारातनं रिकामी झाली नाही तरी स्वतःकडे लक्ष द्यायला तिला वेळ मिळायला लागतो. तोपर्यंत माझी आई आणि माझ्या सासूबाई दोघीही जणी बाहेर जायच्या तेव्हा खरेदी करून आणायच्या, कारण त्यांचं वय होतं ते बाहेर हिंडण्याचं आणि फिरण्याचं, आणि त्यांचा संसार झाला होता, तर त्यांचं ते वय होतं, त्यामुळे त्या सगळ्या वस्तू आणायच्या, मला द्यायच्या, मी ते घालायचे. माझं माझं रोजचं रुटीन असायचं. मला काही फारसं दुकानात जायला लागायचं नाही. माझी आई तर अगदी ब्लाऊज शिवून मला ब्ला साडी ब्लाऊज परक तिन्ही गोष्टी मला द्यायची. तिची ती द्यायची पद्धतच होती. आणि तुम्ही मला कोणीतरी लिहिलेलं आहे की तुमच्या सासूबाईंच्याबद्दल तुम्ही खूप तुमचं प्रेम आहे वाटतं वगैरे, हे खूप वेगळंच आहे. हो, माझी आई आणि माझ्या सासूबाई एका वर्गात शिकलेल्या आहे दहावीपर्यंत, आणि त्यामुळे त्या दोघीजणी मैत्रिणी. बरं, असं काही नाही की माझ्या आईचं लव्ह मॅरेज वगैरे किंवा असं काही नाही. पूर्वीची गावं छोटी होती आणि लग्नामध्ये किंवा ते काय साखरपुडा वगैरे असेल त्यावेळेला कळलं वाटतं की अगं बाई आपण दोघीजणी मैत्रिणीच आहोत आणि माझ्या भावाबरोबरच तुझं लग्न होतंय, म्हणजे असं ते झालेलं आहे. आणि त्यामुळे त्या दोघींचं नातं हे खूपच छान, मैत्रिणींचंच, त्या जे आपल्या आपल्या शाळेतल्याच गप्पा मारायच्या कायम. त्यामुळे मला कधीही ते सासू म्हणून वेगळं नातं वाटलं नाही. आणि त्यामुळे मी माझ्या सासूची खूप अटॅच, जशी मी आईशी वाद घालत होते, भांडत होते, तशी कमी प्रमाणामध्ये पण जरा सासूशी पण घालतच होते. मला तसा वाद मी अशी भांडण किंवा वाद नव्हता, पण असा आपल्या मनाला काही पटलं नाही की आपण कसे नाराज होतो. मी माझ्या आईशी कधीही भांडले नाही. आईला मी कधी उलट उत्तर आयुष्यात कधी दिलं नाही, कधीच नाही आईवडिलांना. तसं सासूलाही मी कधी उलट उत्तर दिलं नाही, पण कधीतरी नाराज व्हायचं मन त्यांचंही माझ्या बाबतीत होत असेल, पण न बोलता असायचं, जी काही नाराजी असायची ती, आणि ती संपून पण जायची. आणि मी तर तुम्हाला नेहमी म्हणते की व्यक्ती मेली की तिचे आपल्याला फक्त गुणच दिसतात. जे काही छोटे मोठे दुरावे रुसवे असतील, नाराजी असेल, ती आठवत सुद्धा नाही. त्यामुळे मला माझ्या आईबद्दल, सासूबद्दल खूप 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 मनामध्ये प्रेम आहे. आणि मी तुम्हाला तिची त्यांची ती म्हणजे खूपच मी आनंदाने त्यांच्या गप्पा मारत असते. किंवा तुम्हाला असं वाटत असतं, तुमच्यातलं कोणीतरी म्हटलं की हे खूप वेगळं आहे, तर मला असं म्हणायचं, मी जे म्हणते ना तुम्हाला मोटिवेशनल, आपले व्हिडिओज मोटिवेशनल असतात ह्या चॅनलवरचे, हे मी तेवढ्यासाठीच म्हणते की सासूशी सुद्धा असं नातं निर्माण करा. त्या त्या वेळेला कदाचित तो दुरावा असेल, ते नातं कदाचित काही वेळेला बिघडलं असेल, कधी चांगलं असेल. शेवटी दोन व्यक्ती आहेत, त्यामुळे तसं होणार. आई आणि मुलगी नाही का, त्यांच्यात काय साधं आपलं घट्ट मिठ्या मारण्याचं प्रेम असतं का सारखं? तसं असं इथंही होऊ शकतं. पण मला हेच दाखवायचंय तुम्हाला की हे नातं हे असं राहिलं तर किती छान आहे आणि हे असावं, असायला हवं सगळ्यांच्या बाबतीमध्ये. आणि कुठेतरी मी जेव्हा सांगते तेव्हा तुम्हीही तुमच्या घरातल्या गोष्टींशी ह्या गोष्टी रिलेट करता आणि मग तुम्हाला वाटतं हो किती मस्त, माझीही सासू अशी आहे, माझ्याही सासूचं हे आहे, माझ्या आईचं हे आहे, असं तुम्ही सगळं म्हणायला लागता. तेच मला हवंय, तेच मला हवंय की नाही, सासूचीही तेवढीच आठवण काढूया ना आपण जेवढी आईची काढतो. आणि तुम्हाला इथे सगळं खूप छान वाटत असतं, मला माहिती आहे, आणि तुम्हाला ते इथे आवडत असतं. तर चला आज अशाच गप्पा मारत मारत आपण बरेच सारे काही काहीतरी छोटे छोटे विषय कव्हर करत असतो आणि आपल्याला यामध्ये खूप आनंद असतो आणि असाच आनंद आपण घेऊ, स्वतःही घेऊया आणि हा आनंद आपण चॅनलवरून पसरवूया. धन्यवाद.